शेतकऱ्यांचा सखा, सुखदुःखाचा सोबती, शेतकऱ्यांबरोबर शेतात राबणाऱ्या सर्जाराजाला कृतज्ञतेने नमस्कार करण्याचा सण म्हणजे पोळा. बैलांना नाहू माखू घालून त्यांना सजवून पुरणपोळी खायला घालून शेतकऱ्यांच्या घरातील सर्व कुटुंबीय त्याला नमस्कार करतात. सालाबादाप्रमाणे याही वर्षी पोळासाठी लागणाऱ्या साहित्य सजावटीची शहरात ठिकठिकाणी दुकाने सजली आहेत. मातोटी, वेसन, मोर्ती, गोंडे, माळा, केशरी, कासरा, रंग, बेगडपान, गेरू, बाशिंग, रंगाचे डबे, घंटी आदी विविध प्रकारचे बैलांच्या सजावटीचे साहित्य या दुकानांमध्ये उपलब्ध आहे. हल्ली बदलत्या काळाप्रमाणे बैलांचे महत्त्व ओसरले आहे. हल्ली शेताशेतात यांत्रिक उपकरणं, वाहनं वापरली जात आहे. मात्र अजूनही बैलपोळ्याचा सण साजरा होतो. हसनलाल अफ्तार यांनी पोळ्याचा उत्साह कमी झाल्याची भावना बोलून दाखवली.
5 रुपयांनी आता ही वस्तू झालेली 20 रुपयाला आणि आता गिऱ्हाईक तरी बी आहे ना, ते जे वस्तू आहे, जे माहिती आहे ते अजून बी ते ते भावातच मागतात आणि एवढी महागाई झालेली आहे. तर यंदा असं झालेलं आहे का तर आम्ही 1-1.5 लाख रुपयाचा माल भरलेला आहे, तर आता त्याच्या 5-6 दिवस झालेले, 20-25 हजार रुपये बी नाही झालेले.
दुकानात मातीचे, पीओपीचे बैल विक्रीसाठी सज्ज आहेत. सध्या मातीच्या बैलांची किंमत 30 रुपयांपासून आहे. शेतकऱ्यांची गर्दी या दुकानात दिसून येत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.